लोणावळा खंडाळ्याचे पर्यटन खोपोलीकरांसाठी वरदान की शाप? खोपोली. शनिवार, रविवार आणि जोडून आलेली सोमवारची सुट्टी पर्यटकांसाठी ही पर्वणी असली तरी खोपोलीकर आणि स्थानिक प्रशासनासाठी हा काळ एखाद्या दुःस्वप्नापेक्षा कमी नाही. लोणावळा खंडाळ्याच्या निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी मुंबई, पनवेल आणि नवी मुंबईतून वाहनांचे लोंढेच्या लोंढे घाटाकडे सरकत आहेत. पण याचा मणका मोडला जातोय तो खोपोलीच्या जुन्या नॅशनल हायवेचा आणि पर्यायाने इथल्या सामान्य नागरिकाचा. घाटात वाहनांचा श्वास कोंडला. सध्या खंडाळा घाटातील चित्र अत्यंत भयावह आहे. सलग सुट्ट्यांमुळे पर्यटकांची संख्या इतकी वाढली आहे की पूर्ण घाट एका मोठ्या पार्किंग लॉटमध्ये रूपांतरित झाला आहे. तासनतास सुरू असलेल्या या ट्रॅफिक जामचा सर्वाधिक फटका गाड्यांना बसत आहे. घाटातील तीव्र चढणीवर गाड्या थांबून थांबून चालवाव्या लागत असल्याने इंजिनवर प्रचंड ताण. अनेक गाड्यांची इंजिने गरम, ओव्हरहीट होऊन जागच्या जागी बंद पडत आहेत. अपघातांचे निमंत्रण. बंद पडलेल्या गाड्यांमुळे आधीच असलेल्या ट्रॅफिकमध्ये अधिक भर पडत असून इतर वाहन चालकांनाही त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. प्रदूषणाचा विळखा, श्वास घेणेही झाले कठीण. गेल्या तीन दिवसांपासून खंडाळा घाटातील हवेची गुणवत्ता कमालीची खालावली आहे. हजारो गाड्यांमधून निघणारा धूर, गरम झालेल्या इंजिनचा उग्र वास आणि क्लच प्लेट, ब्रेक लायनर जळण्याचा दुर्गंध यामुळे घाटात श्वास घेणेही मुश्किल झाले आहे. पर्यटकांच्या मौजेसाठी स्थानिक पर्यावरणाचा आणि आरोग्याचा बळी दिला जात असल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. कर्तव्याची अग्निपरीक्षा, खोपोली पोलीस विभागाची धावपळ. एकीकडे सर्वजण सुट्टीचा आनंद घेत असताना खोपोली पोलीस ठाण्याचे जवान मात्र या जीवघेण्या प्रदूषणात आणि उन्हात उभे राहून आपली कर्तव्ये पार पाडत आहेत. खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सचिन हिरे यांनी शनिवारपासून आपले संपूर्ण मनुष्यबळ या वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरवले आहे. अशा प्रदूषित वातावरणात तासनतास उभे राहून सेवा देणाऱ्या या पोलिसांच्या आरोग्याचा प्रश्नही आता ऐरणीवर आला आहे. निष्कर्ष: पर्यटन की जाच? लोणावळ्याचे पर्यटन वाढल्यामुळे अर्थव्यवस्थेला हातभार लागत असेलही, पण खोपोलीकरांच्या नशिबी मात्र फक्त धूर, आवाज आणि ट्रॅफिक जाम येत आहे. ज्या शहरातून हे पर्यटक जातात त्या खोपोलीच्या पायाभूत सुविधांवर याचा प्रचंड ताण येतोय. पर्यटनाचा हा वरदान खोपोलीकरांसाठी आता शाप ठरत असल्याचे मत स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. प्रशासनाने यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची किंवा पर्यटकांच्या संख्येवर नियंत्रण ठेवण्याची वेळ आता निश्चितच आली आहे.